बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या कडवट शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, अजूनही Shivsena ek vaadal या आपल्या हक्काच्या माध्यमाला सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल, अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसाल तर तुम्हा सर्व शिवसैनिकांना पुन्हा एकदा कळकळीची विनंती करतो, आता ताबडतोब Shivsena ek vaadal आपण सर्वांनी लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब ठेवा. उभ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात तुमच्या माझ्या शिवसेनेच्या ज्वलंत विचारांना पोहोचवणाऱ्या या माध्यमाला आपण सर्वांनी मिळून मोठं करा, ही नम्र विनंती करतो. काल ज्या वेळेस प्रताप सरनाईकांचं ते विधान व्हायरल होत होतं की मी माझ्या नातवाला ही टेस्ला कार त्याच्या शाळेत जाण्यासाठी गिफ्ट करत आहे, खरं तर मला एखाद्या आजोबाने त्याच्या नातवाला काय गिफ्ट द्यावं, कार द्यावी, विमान द्यावं की आणखी काही द्यावं, हा ज्याचा त्याच्या आयुष्याचा वैयक्तिक भाग आहे. माझा त्याच्यामध्ये घुसण्याचा कुठेही ते मानस नाही, उद्देश नाही. पण ज्या वेळेस आज तो आजोबा महाराष्ट्राचा परिवहन मंत्री आहे, बघा, एखाद्या मराठी उद्योजकाने पैसा कमवला असेल, त्यातून मराठी उद्योजक काही वस्तू घेत असेल, तुम्हा आम्हा सर्व मराठी बांधवांना त्याच्याविषयी अभिमानच असतो. आजवर आहे आणि पुढेही भविष्यात तो राहील. आपण मराठी माणूस काहीतरी नवीन मोठी गोष्ट विकत घेतोय म्हणून कोत्या मनाचे नाहीत की मराठी माणसाने वस्तू विकत घेतली, घर विकत घेतलं किंवा काहीतरी एखादी महागडी वस्तू विकत घेतली म्हणून आपण कोत्या मनासारखं त्याला दूषण देत बसू. ही आपली संस्कृती आणि आपली परंपरा नाही. पण ज्या वेळेस हे आजोबा ज्यांनी या नातवाला, आपल्या नातवाला 4-5 वर्षाचं नातवा ते बाळ असेल, त्याला एवढी महागडी गाडी दिली आणि त्यानंतर ते आजोबा आहेत परिवहन मंत्री, महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री, त्यानंतर मात्र या गोष्टीकडे वेगळ्या अर्थाने मात्र पाहावं लागेल आणि पाहणं हे गरजेचं आहे, प्रश्न विचारणं हे गरजेचं आहे. खरं तर सुरुवात केली आपले मराठी सिने कलाकार अस्ताद काळे यांनी. खरं तर त्यांचे सर्वप्रथम मी आभार मानतो, कारण मराठी कलाकारांमधनं अशा प्रकारची गोष्ट बोलणं दूर, अगदी त्याच्यावर लहानशी प्रतिक्रिया सुद्धा देणं, अगदी काहीतरी लिहिणं हे आज मला शोधून सापडणार नाही. त्यामुळे अस्तादजी काळे यांनी हे जे काही लिहिलं काल आपण सर्वांनी ऐकलं असेल, नसेल की तुम्हाला वाचून दाखवेल, पण त्यांना खरंच एक मानाचा जय महाराष्ट्र नक्कीच बनतो. प्रश्न विचारणं हे गरजेचं आहे. प्रश्नाचं उत्तर काय द्यायचं न द्यायचं हा समोरच्याचा भाग राहिला, पण आपण प्रश्न विचारणं हे गरजेचं आहे. काय विचारलं अस्ताद काळे यांनी बघा, त्या नातवाला घेतलेल्या टेस्ला रूपी खेळण्याची किंमत काय आहे काका? कारण ह्यांनी स्वतः स्पष्टपणे माध्यमांवर सांगितलं की ही कार मी माझ्या नातवाला शाळेत सोडण्यासाठी घेतलेली आहे. याच्यावर मी पुढे माझं विश्लेषण करेल, पण सर्वप्रथम त्याचा मेसेज पहा काय आहे. आम्ही प्रामाणिकपणे काम करणाऱ्या, कर भरणाऱ्या, तरी सुद्धा खड्ड्यांमधून प्रवास करणाऱ्या, आमच्या कष्टाच्या पैशातून घेतलेली वाहनं चालवावी लागणाऱ्या आमच्या नागरिकांच्या जीवाची किंमत किती आहे काका? एवढा पैसा, प्रश्न 3 प्रश्न विचारलेत पुढे, एवढा पैसा कुठून आला काका? पहिला प्रश्न. दुसरा, तुमच्या नातवाला ते खेळणं घोडबंदर रोडवरून न्यायला सांगा काका. आणि तिसरा प्रश्न आहे, बाकी लाल दिव्याचा ताफा बरोबर न घेता.
हे तीन प्रश्न त्यांनी विचारले. अर्थात या प्रश्नांची उत्तरे आपल्याला मिळणार नाहीत, पण आपण प्रश्न विचारत राहायचं. ही सर्वात महत्वाची ओळ आहे, आपण प्रश्न विचारत राहायचं. आता माझी याच विषयावर काल ज्यावेळेस पुढारी न्यूजवर एक डिबेट झाली, डिबेटमध्ये मला वाटतं सुशांत शेलार होते. सुशांत शेलार, आता हे व्यक्तिमत्व गेल्या 2-3 दिवसापासून गाजतंय. या सुशांत शेलार यांना खरं तर पुढारीने का आणलं मला माहित नाही. कदाचित आस्ताद काळे हे चित्रपटसृष्टीतले आहेत आणि सुशांत शेलार यांना पण चित्रपटसृष्टीचा बॅकग्राऊंड आहे, कदाचित म्हणून आणलं असावं असा माझा अंदाज आहे. पण सुशांत शेलारांनी ज्यावेळेस बोलताना आपल्या अपरिपक्वतेचं एक उदाहरण दिलं आणि म्हणाले की जर काळे यांना राऊंड हवा असेल ना गाडीतनं, तर मी विनंती करतो परिवहन मंत्र्यांना की यांच्या गाडीतनं या आस्ताद काळे यांना एक राऊंड फिरवून आणावा. म्हणजे ही खरं तर प्रश्न विचारणाऱ्यांची थट्टा झाली आणि महाराष्ट्रातल्या त्या लाखो गरीब जनतेची सुद्धा थट्टा झाली, ज्यांनी हा प्रश्न विचारला की आजच्या घडीला आमच्या गरजा ह्या इलेक्ट्रिक व्हेकल्सच्या, व्हेकल तर दूरची गोष्ट, मी तुम्हाला काही प्रसंग दाखवेल, याच्या पलीकडची आहे. या व्हेकल वगैरे म्हणजे ती भाजी भाकरी बांधून एखाद्या शेतकऱ्याला म्हणावं जा हेलिपॅडवर तुझं हेलिकॉप्टर उभा आहे आणि तुझ्या शेतामध्ये काम करण्यासाठी आता भाजी भाकरी बांधली, हेलिकॉप्टरने शेतावर कामाला जा, हे असं म्हणण्यासारखी अशी थट्टा आहे. हा सुशांत शेलार नावाचा ह्यांचा नेता काय म्हणतोय जरा एकदा पहा.
मुळात मला असं सांगायचं आहे की सर्वप्रथम प्रतापजी सरनाईक साहेब जे आहेत ते स्वतः एक मोठे उद्योजक आहेत. विहंग नावाचा त्यांचा मोठा ग्रुप आहे आणि कन्स्ट्रक्शन, हॉटेल अशा बऱ्याचशा व्यवसायामध्ये ते कार्यरत आहेत. त्याच्यामुळे ते उद्योजक असल्यामुळे त्यांनी पैसे कुठून आणले किंवा काय आणले, कसे आणले हे विचारण्यात आलेलं आहे ते आस्ताद काळेच्या पोस्टमधनं. तर त्यांचे एवढे उद्योग आहेत, बिझनेस असल्यामुळे ते सहजच या गोष्टी अफोर्ड करू शकतात आणि आपल्या नातवासाठी कोणी काय घ्यावं हा त्यांचा वैयक्तिक मुद्दा आहे. त्याच्यामुळे मला आस्ताद काळे यांनी विचारलेला प्रश्न आणि त्यांचा रोख कळला नाही. त्यांना जर का त्या टेस्ला कारमधून फिरायची हौस असेल तर त्यांची हौस पूर्ण करण्यासाठी मी आदरणीय सरनाईक साहेबांना विनंती करेन आणि त्यांना एक राऊंड कुठे मारायचा असेल तो आपण मारून आणू त्यांना.
नाही, खरं तर महत्वाचा मुद्दा आहे सुशांतजी की आस्ताद काळे यांची जी पोस्ट आहे त्यामध्ये असा सुद्धा उल्लेख आहे.
महाराष्ट्राला मला इथे 2 मिनिटं वेळ द्या तुम्ही.
मी अनिशजी आपल्याकडे येणार आहे.
हा महाराष्ट्राचा अपमान आहे, हा महाराष्ट्राचा अपमान केला यांनी, हा महाराष्ट्राचा अपमान केलाय.
बोला अनिशजी, बोला.
महाराष्ट्रातील लाखो गरीब जनतेला हे तुम्ही टेस्लातून फिरवून आणणार आहात का? बरं, खरं तर हा महाराष्ट्राचा अपमान होता. आता सुशांत शेलार यांनी या गोष्टीकडे किती गांभीर्याने पाहिलं असेल मला माहित नाही, पण मगाशी जसं मी तुम्हाला म्हणालो, आज महाराष्ट्र या परिस्थितीत नाहीये की एखाद्या इलेक्ट्रिक व्हेकलची आणि विशेषतः टेस्ला टेस्ला टेस्ला, म्हणजे सांगायचं तात्पर्य असं, देशाचे पंतप्रधान एक गोष्ट प्रमोट करतात, मेक इन इंडिया. मग ती मेक इन इंडिया फक्त तुम्हा आम्हासाठीच आहे का? ही मेक इन इंडिया आहे का? लक्षात घ्या, जिथे आपल्या महिंद्रा असतील, टाटा असतील, या गाड्या आता, या गाड्यांच्या कंपन्या आता ज्या प्रकारे लॉस सहन करतील आणि तिथे हे परिवहन मंत्री टेस्ला प्रमोट करतायत. बरं, टेस्लाच्या किमती किती? त्या किमती आहेत 70 लाख, 80 लाख ही सुरुवातीच्या किमती. या गाड्या, या इलेक्ट्रिक व्हेकल्स 1-1 करोडच्या पुढच्या आहेत. या तुम्हा आम्हा सर्वांच्या बजेट मधल्या आहेत का? बरं, बजेटही दूरची गोष्ट. आज महाराष्ट्राची परिस्थिती काय आहे याचं एक भयानक उदाहरण मी तुम्हा सर्वांसमोर ठेवतो. ते उदाहरण असं, काल परवाचं जळगावातलं उदाहरण. भर पावसामध्ये आपला पास संपलेला आहे हे ज्यावेळेस त्याने कंडक्टरला दाखवलं, कंडक्टरने त्या गाडीतून, त्या एसटी महामंडळाच्या बसमधून त्या लहानशा चिमुरड्याला भर पावसात खाली उतरवला. ही आहे वास्तव, हे आहे भीषण वास्तव. हा जरा व्हिडिओ पहा, तळपायची आग मस्तकात जाईल. ज्यावेळेस हेच परिवहन मंत्री तुम्हाला, म्हणजे परिवहन मंत्र्याच्या अंतर्गतच एसटी महामंडळ सुद्धा येतं बरं का, याच परिवहन मंत्र्यांच्या अंतर्गत असलेलं एसटी महामंडळ आणि याच परिवहन मंत्र्यांच्या अंतर्गत असलेलं, बघा त्यांचे विचार बघा, गाड्यांचे विचार सांगता, इथे मुलांना लाल परीतून खाली उतरवलं जातं. ही भयान परिस्थिती आहे महाराष्ट्राची आणि तुम्ही त्या गाड्यांची उदाहरणं देता. जरा पहा.
पासची मुदत संपल्यानं पाचवीतील आदिवासी विद्यार्थ्याला एसटी बस वाहकानं भर पावसात खाली उतरवलेलं आहे. ही संतापजनक घटना जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुक्यामध्ये घडलेली आहे. उनपदेव अडावद या गावादरम्यान ही घटना घडली आहे. बादल राजाराम बारेला असं या विद्यार्थ्याचं नाव आहे. उनपदेव ते अडावद असा 6 किलोमीटरचा प्रवास करून हा विद्यार्थी बसनं शाळेत जातो, पण त्याच्या पासची मुदत 17 ऑगस्टला संपली होती. पैसे नसल्यानं त्यानं पासचं नूतनीकरण केलं नव्हतं. मात्र वाहकानं या विद्यार्थ्याला खाली उतरवल्यानंतर हा विद्यार्थी भर पावसात भिजत आपल्या घरी आला आणि घडलेली घटना त्यांनी वडिलांना सांगितली.
एसटीमा गेले जाता ते अडावद, तर मग आई पास सरी जायला असं काही माहिती नाही होती, तर मग रस्तामा कंडक्टरनं उतारी दिलं होतं.
शिकण्यासाठी विद्यार्थी एवढं म्हणजे 5-6 किलोमीटर जंगलातून येतो आणि त्याला भर रस्त्यात उतरवणं हे माणुसकीला शोभणारी गोष्ट नाही. म्हणून त्या ठिकाणी आम्ही प्रकल्प सॉरी आगार प्रमुखांची मागणी केली आहे की सदर घटनेची सखोल चौकशी करावी.
फक्त ह्याच उदाहरणाने तुमचं मन भरलं नसेल ना, तुम्हाला आणखी एक उदाहरण दाखवतो. अगदी शाळेच्या विद्यार्थ्यांची ट्रिप मारणारी एसटी बस. मी पुन्हा एसटीचं उदाहरण यासाठी जाणीवपूर्वक देतो कारण एसटी महामंडळ याच परिवहन मंत्र्यांच्या अंतर्गत येतं. थोडंसं लक्ष घाला एसटी महामंडळ बसेसमध्ये, थोडंसं लक्ष घाला. आज ज्यावेळेस आपण प्रवासाला सुरुवात करतो ना, त्यावेळेस सुरुवात केलेली बस त्याच्या गंतव्य स्थानापर्यंत पोहोचेपर्यंत 4 वेळा बदललेली असते. 4 वेळा विचार करा. तुम्हाला कळलं असेल मला काय सांगायचंय.
म्हणजे 4 ठिकाणी ती बस बंद पडत जाते, 5वी 6वी 7वी बस येते आणि त्याच्यानंतर पुढचा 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 प्रवास चालू. हे फक्त 50% सूट देऊन अपंगांना किंवा दिव्यांगांना किंवा वृद्धांना किंवा वरिष्ठ नागरिकांना हे मोफत देऊन वगैरे हे होणार नाही. तुम्हाला त्याचा दर्जा सुधारावा लागेल. तुम्हाला एक बस दाखवतो, विद्यार्थ्यांचीच बस काय अवस्थेत चालत होती जरा पहा हा व्हिडिओ.
त्याच्यानंतर शाळेची फेरी असल्याकारणाने लगाम फेरी मारून परत गडचिरोलीला जात असताना हा पाऊस चालू झाला. पाऊस चालू झाल्यावर मी छत्री पकडली, कारण गाडी पूर्ण गळत होती. छत्री पकडली आणि छत्री सीटला बांधून होती. त्या कारणाने काल जे प्रकार घडला, जवळपास गडचिरोलीवरून 12:30ला निघाली गाडी. निघाली असता रस्त्यामध्ये पत्रा उडाला, पत्रा उडत होता आणि समोर.
दोन्ही उदाहरणं मी तुम्हाला विद्यार्थ्यांची यासाठी दाखवली कारण सन्मान्य प्रताप सरनाईक परिवहन मंत्री यांनी आपल्या नातवाची गोष्ट केली आणि शाळेत सोडण्याचा विषय काढला, त्यामुळे हा विद्यार्थ्यांच्या संदर्भातला हा विषय आहे. आता त्यांनी आणखी एक विषय काढला होता पर्यावरण पूरकचा. एकदा प्रताप सरनाईक नेमकं या आपल्या टेस्लाच्या प्रमोशन विषयी काय म्हणाले होते तुम्हीच ऐका.
फडणवीस साहेब, आदरणीय प्रताप सरनाईक साहेब या दोघांनी मिळून याचं उद्घाटन केलं होतं. ते उद्घाटन झाल्यानंतर एक तासात त्यांनी मला फोन करून सांगितलं की आपल्याला ही गाडी घ्यायची आहे आणि देशाची पहिली गाडी ह्या मुंबई महाराष्ट्रामध्ये आपल्याला घ्यायची आहे. त्या दृष्टिकोनातून सगळे पैसे हे इमिडिएट भरून घ्या असं त्यांनी मला त्यावेळेस आवाहन केलं होतं. आणि नक्कीच आज त्यांच्या नातवालाही ते गाडी त्यांनी भेट दिलेली आहे, कारण त्यांचा नातू म्हणजे माझा मुलगा जो आहे तो एकदम कार फॅनॅटिक असल्यामुळे त्यांनी ही गाडी घेतलेली आहे. परंतु गाडी देत असताना त्यांच्या मनामधली जी इच्छा होती ती हीच आहे की महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या काळामध्ये भविष्यामध्ये ह्या EV व्हेकल्सला म्हणजे जे एन्व्हायरमेंट प्रोटेक्ट करणाऱ्या ज्या गाड्या असतात अशा गाड्यांना आपण प्रमोट केलं पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून राज्याचे परिवहन मंत्री म्हणून त्यांचा मानंड हा टेस्लाचा झालेला आहे. याची किंमत भारतामध्ये आता जी आहे मुंबई रजिस्ट्रेशन प्रमाणे ही 70 लाखापर्यंत ही गाडी टॉप मॉडेल जी आहे ती जाते आणि पूर्ण पैसे आम्ही भरलेले.
काही
चांगल्या प्रकारची गाडी जे वाय मॉडेल त्यांचा आहे ते घेण्याचा जो सन्मान आहे तो मला मिळाला, कारण देशामध्ये पहिली गाडी ही महाराष्ट्राच्या परिवहन मंत्र्याच्या मालकीची आहे, ह्याचा अजून अभिमान मला आहे. आणि प्रामुख्याने ही गाडी मी माझ्या नातवाला आज माझ्या मुलाच्या माध्यमातून देतो आहे, कारण पर्यावरणपूरक गाड्यांच्या माध्यमातून जर शाळेमध्ये वगैरे ह्या मुलांना सोडण्यासाठी अशा प्रकारच्या गाड्या गेल्या तर बाकीच्या विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा लहानपणापासून जनजागृती होईल आणि भविष्यामध्ये पर्यावरणपूरक गाड्या जे गाड्या घेऊ शकणारे पालक आहेत ते घेऊ शकतील असा माझा विश्वास आहे. आणि त्यामुळे भविष्यामध्ये पर्यावरणपूरक गाड्या बाजारात येण्यासाठीचा आम्ही प्रामाणिक प्रयत्न करणार आहोत.
या व्हिडिओमध्ये प्रताप सरनाईक स्पष्टपणे म्हणाले, मी माझ्या नातवाला शाळेत जाण्या येण्यासाठी ही गाडी गिफ्ट करत आहे.
आणि सगळ्यात प्रथम टेस्लाचं हे वाय मॉडेल विकत घेण्याचा मान मला मिळाला. मला त्याचा अभिमान वाटतो, आम्हालाही अभिमान वाटतो. जर एखादा मराठी माणूस पुढे जात असेल, एखादा मराठी उद्योजक पुढे जात असेल, प्रगती करत असेल, तर आम्हालाही अभिमान वाटतो. पण लक्षात घ्या, ज्या ठिकाणी प्रश्न तयार होतात, शंकेस कुठतरी जागा असते, तिथे प्रश्न विचारले देखील पाहिजेत. आपण मराठी उद्योजक असाल, आपण पुढे जात असाल, आमच्या तुम्हाला शुभेच्छा राहतील. पण आम्हाला काही प्रश्नांची उत्तरे द्या. माझा सगळ्यात प्रथम प्रश्न आहे तुम्हाला की ज्या वेळेस शिवसेनेच्या पक्षप्रमुखांना ते पत्र लिहिलं, मग मला सांगा की भारतीय जनता पक्षाचे नेते त्यांच्याकडनं आम्हाला त्रास होतोय किंवा भारतीय जनता पक्षाच्या केंद्रीय यंत्रणांकडनं आमच्यावर रोज सकाळ संध्याकाळ दुपार धाडी पडतायत, याच्यातून कुठेतरी बाहेर पडायचं असेल तर नरेंद्र मोदींशी जुळवून घ्यावं लागेल. हे जे तुमचे प्रश्न होते त्या प्रश्नांचं आता काय झालं? आता सारं आळीपिळी गुपचिळी. म्हणजे बघा, आमच्या सोबत आलं तर सारं काही योग्य, आमच्या विरोधात गेलात तर मात्र तुम्हाला आम्ही कुठलंच ठेवणार नाही. मग आपल्यातला तो लढवय्या बाणा कुठे गेला? सरनाईक साहेब कुठे आहेत ते लढवय्या बाण्याचे आपण सरनाईक? मी तुम्हाला त्या किरीट सोमय्याचा एक व्हिडिओ दाखवतो, जो आजकाल सध्या गायब असतो. तो किरीट सोमय्या त्यावेळेस खूप काही म्हणालाय, त्यातलं एक वाक्य फक्त तुम्हाला ऐकवतो, जरा पहा.
तर आता सरनाईकांना तुरुंग दिसू लागल्यामुळे पत्राचा खटाटोप सुरू आहे, अशी प्रतिक्रिया भाजपच्या किरीट सोमय्या यांनी दिलेली आहे.
प्रताप सरनाईकने NSL MMRDA घोटाळा केला, आता जेलचा दरवाजा दिसतोय म्हणून तपास यंत्रणेवर आरोप करायचा. त्यांनी काहीही लिहू द्या, पण आज ना उद्या या सगळ्या अर्धा डझन शिवसेना नेत्यांना जेलमध्ये जावं लागणार आहे.
या व्हिडिओतली किरीटची ही भाषा आता ऐकायला मिळते का? कारण किरीट हे सेटल झाले, आता किरीट काहीही बोलत नाहीत. खरं तर किरीट हे रिक्रुटर होते, इकडून तिकडून माणसं जमवायची, आरोप करायचे, बैलगाडीवर पुरावे न्यायचे आणि त्यांना भाजपमध्ये जोडून घ्यायचं, हे किरीटचं काम होतं. म्हणजे विचार करा ना, उद्धव साहेबांसोबत असताना ईडी, इन्कम टॅक्स, सीबीआयचे छापे पडायचे. आता मात्र आपल्या नातवांना शाळेत सोडायला टेस्ला गाड्या असतात. म्हणजे ईडी, इन्कम टॅक्स, सीबीआयच्या गुगल मॅपवरून ठाणं हरवलं वाटतं. हा माझा प्रश्न आहे. आता आजोबांनी नातवांना काय द्यावं ह्याच्यात आम्हाला अजिबात काही रस नाही. ज्याचा त्याच्या आयुष्याचा हा वैयक्तिक भाग आहे. प्रत्येक आजोबाचं आपल्या नातवावर प्रेम असतं. आता आमच्या आजोबांचंही आम्हाला प्रेम होतं. कदाचित तुमचं माझं हे सारखंच असेल, काही बदल नसणार आपल्या दोघांमध्ये, कारण आपण सारे असेच फाटक्या खिशाचे आपण सारे. आमच्या आजोबांनी आम्हाला काय दिलं ज्याचा आम्हाला अभिमान वाटतो ती गोष्ट तुम्हाला सांगतो. आमच्या आजोबांनी आम्हाला दिलं नाव, आमच्या आजोबांनी आम्हाला दिलं आडनाव, आमच्या आजोबांनी आम्हाला दिलं गाव, आमच्या आजोबांनी आम्हाला दिली ती ओळख, आमच्या आजोबांनी आम्हाला दिले ते संस्कार. लक्षात घ्या, आमच्या आजोबांनी आम्हाला शिकवला तो प्रामाणिकपणा. आमच्या आजोबांनी आम्हाला सगळ्यात प्रथम आयुष्यातून जर काही काढून टाकायचं असेल, आपल्या आयुष्यातून जर काही काढून टाकायचं असेल, ती आहे बेईमानी. हे सगळे संस्कार आम्हाला दिले, आम्हाला गाव दिलं, गाव.
म्हणजे आज हक्काने आपण ज्या गावात जातो ते आपल्या आजोबांची देण आहे, त्यांनी ते राखलं, पिढीजात आलेला तो वारसा तो त्यांनी राखला, हे आमच्या आजोबांनी दिलं. अनेक गोष्टी आहेत. खरं तर लक्षात घ्या, मगाशी तुम्हाला जे बोलकं उदाहरण दाखवलं त्या एसटी महामंडळाचं, आजची आपली पिढी कशी आहे माहिती आहे तुम्हाला? आजही मी तुम्हाला सांगतो, आजही ज्यावेळेस 1 रुपयाने म्हणजे आपण ह्या सगळ्या टेस्ला गाड्यांचा वगैरे विचार करणारे आहोत का, हा प्रश्न तुम्ही तुमच्या मनाला विचारायचा. म्हणजे आज मुलांना शाळेत सोडायला टेस्ला, बरं ती टेस्ला खरं तर मी मगाशी तुम्हाला म्हणालो मी ठाण्यातलाच राहणारा, ओवळा माजीवाड्यातला, यांच्याच मतदारसंघातला, ज्याचा 60% भाग हा घोडबंदर रोडचा आहे. घोडबंदर रोड हा गाजलेला नावाजलेला रोड, हा 4-4 5-5 तास ट्रॅफिकसाठी हा गाजलेला रोड. मी कधीही माझ्या घरी यायला निघालो ना, ठाण्यातून माझ्या घरी घोडबंदर रोडने यायला निघालो तर मला 1.5-1.5 तासाची ट्रॅफिक लागते. आणि ह्या गोष्टीला ठाणेकर जर म्हणून तुम्ही पाहत असाल तर तुम्ही कोणीही या गोष्टीला नाकारू शकत नाही. स्वतः प्रताप सरनाईक सुद्धा नाकारू शकत नाही, तर कोणीच नाकारू शकत नाही. जे सांगाल ते हरू. घोडबंदर रोड एक दिवस तरी 1-1.5 तासाच्या ट्रॅफिक शिवाय असतो का हे त्यांनी सांगावं. त्या टेस्लाची खरं तर रन, ती रनिंग टेस्ट वगैरे काय म्हणतात त्याला, ट्रायल रन, ती तुम्ही त्या घोडबंदर रोडवरून घ्यायला पाहिजे होती, तुम्ही नाही घेऊ शकत. पण आपल्याला टेस्ला विकत घ्या म्हणून प्रमोशन करणारे हे राज्याचे परिवहन मंत्री, यांना माझा प्रश्न आहे, आज आमची पिढी कुठल्या कुठल्या त्या दशेतून जाते तुम्हाला सांगू. 1 रुपयाचं पेट्रोल जर उद्या कळलं ना, 1 रुपयाचं पेट्रोल उद्या कळलं की महागणार आहे, तर आदल्या रात्री पंपांवर त्या टू व्हीलरच्या रांगा लावणारे आम्ही आहोत. ही सध्याची आमची परिस्थिती आहे. म्हणजे महाग झाला म्हणून कांदा टोमॅटो आम्ही महिना महिना खात नाही, ही आमची सध्याची पिढी आहे. बहिणीला म्हणजे ज्यावेळेस खिशात पैसे नसतात तर नजर चुकवून बहिणीच्या त्या रक्षाबंधनच्या भाऊबीजच्या ताटामध्ये 100 रुपये टाकताना नजर चुकवणारी आमची ही आत्ताची पिढी आहे. आजही मार्केटमध्ये ज्यावेळेस आम्ही फिरायला जातो, एखादं मिठाईचं दुकान, एखाद्या खाण्यापिण्याच्या वस्तूचं दुकान आलं तर मुलांची ती ती मुंडकी अशी अशी वळवायला लागतात आम्हाला, त्यांना बोलण्यात गुंतवावं लागतं की तिकडे त्यांनी पाहू नये, त्यांनी हट्ट धरू नये. आजही आमची पिढी अशी आहे, फुल पॅन्ट घातल्यानंतर ती फुल पॅन्ट वापरून वापरून उघडल्यानंतर तिची हाफ पॅन्ट करून घालायची आणि हाफ पॅन्ट झाल्यानंतर तिचं पायपुसणं करायचं, ही आजची आमची पिढी आहे. आंघोळीच्या साबणाला जर मुलांनी जास्तच भिजवायला घेतला ना तर त्याला आजही आपण दरडावतो, कारण तो साबण वायाला जाऊ नये, ही अशी आमची पिढी आहे. मुलांना आम्ही कडक गरम पाणी करून देतो आणि स्वतः मात्र कोमट पाणी घेतो, का तर तिथे कुठेतरी काहीतरी वाचावं, तो गॅस असेल, ती इलेक्ट्रिसिटी असेल, वायाला जाऊ नये, ही ही आमची पिढी आहे. आणि एक तुम्हाला शेवट सांगतो, जाताना शाळेपर्यंत, कारण विषय शाळेचा निघाला ना, जाताना शाळेपर्यंत मुलांना आम्ही रिक्षाने जर सोडवत असू ना तर येताना चालत प्रवास करणारे पालक आम्ही आहोत. कसे? चालत प्रवास करणारे पालक. आता कदाचित हे थोडंसं अति वाटेल तुम्हाला, जर तुम्हाला माझे हे विचार पडत असेल तर खरंच तुम्ही व्यक्त व्हावं, पण ही परिस्थिती आहे सध्याची महाराष्ट्राची.
मगाशी तुम्हाला जे उदाहरण मी दाखवलं, त्या विद्यार्थ्याला भर पावसामध्ये खाली उतरवण्यात आलं कारण त्याचा पास संपला होता. एसटी महामंडळाची बस म्हणजे फाटकी दप्तर, फाटके गणवेश असतील, तुटक्या चपला असतील किंवा शाळेत फी न भरल्यामुळे परीक्षेला न बसू देणं, ही सध्या उदाहरणं महाराष्ट्रात पाहायला मिळतात. टेस्ला गाडीतून येतोय की कुठल्या गाडीतून येतोय हा सध्या महाराष्ट्रापुढचा विषय नाही, या आमच्या प्राथमिकता नाहीत. आजही जर महाराष्ट्राचं आणि देशाचं उदाहरण घ्याल तर जवळपास 80% लोक हे रेशनवर मिळणारे धान्य घेत आहेत. ही तुमचीच माहिती सांगते, तुमच्याच माहितीमधनं आम्हाला कळतं, कारण पंतप्रधान स्वतः भूषणाने सांगतात की जवळपास 80 कोटी जनतेला आम्ही रेशन देतो. हे खरं तर भूषावह नाही, याचा अर्थ हा होतो की 80 कोटी जनता आजही दारिद्र्य रेषेखाली आहे, जी सरकारकडनं मिळणाऱ्या रेशनवर आपले दिवस काढते. विचार करा, मग ह्या अशा देशात आपण ही 60-70 लाखांची टेस्ला प्रमोट करत आहात, काय म्हणावं. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे एक उदाहरण मला तुम्हा सर्वांना द्यावंच लागेल. आपण बाळासाहेबांच्या नातवाला सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेले हिणवता, मग आज स्वतःच्या नातवाला या 60-70 लाखांच्या गाड्या, हे नेमकं कशाचं उदाहरण आहे? म्हणजे याच्याबद्दल आपलं मत नेमकं काय असणार, याच्यावर सुद्धा जर आपल्याकडनं उत्तर आलं तर आम्हाला सुद्धा ते ऐकायला आवडेल. असो, या सर्वावर उत्तर येणार नाहीत, जसं असतात काळे म्हणाले. आपण मात्र प्रश्न विचारत राहायचे आणि ते प्रश्न तोपर्यंत विचारायचे जोपर्यंत हे असले प्रकार बंद होत नाहीत तोपर्यंत. तुर्तास तुम्हा सर्वांची रजा घेतो. या सर्वांमध्ये तुमचं काही दुमत असेल, तुम्हाला काही जर वेगळा प्रश्न वाटत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की व्यक्त व्हावा. मी सर्व कमेंट वाचतो आणि तुमच्या कमेंटला उत्तर सुद्धा देईल. सप्रेम जय महाराष्ट्र. काळजी.